इथे ही ब्लाऊजची स्लीव्स आहे चमकीची. तर इथे आधीपासूनच डिझाईन दिलेली आहे चमकीची, इथे अर्धगोल अशी. तर ही अर्धगोल डिझाईन आहे तशीच आपल्याला इथे शिवून घ्यायची आहे. तर सुई थांबून आणि फिरून आपल्याला पूर्ण डिझाईन शिवून घ्यायची. त्यानंतर बोटाच्या साहाय्याने हे पूर्ण सरळ करून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यावरतीच गोलाकार अशी दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमची स्लीव्स रेडी करू शकता. जी आपल्याला रुंदी असते स्लीव्सची त्याच्या खालची डिझाईन अशा प्रकारे खूप छान दिसते. आणि त्यानंतर हा एक्स्ट्राचा कापड जो आहे तो मी इथे कट करून घेते. इथे कट झालेला आहे. आणि कधी आपल्याला जर असे स्लीव्स बनवायचे असेल तर तुम्ही आधी चॉकने ड्रॉ करून बनवू शकता. ज्या ठिकाणी तुम्हाला सुई थांबवून नंतर पुन्हा वळवून घ्यायचे ते आपल्याला सोपं जातं. अशा प्रकारे ह्या स्लीव्स मी रेडी करून घेतलेल्या आहेत.